मी सका पाटील, Sindhudurg महाविद्यालय माजी विद्यार्थी संघ त्याचा अध्यक्ष या नात्याने मी आता सध्या आपल्याबरोबर प्रथम आपल्या कॉलेजचे स्थापना दहा नोव्हेंबर दोन हजार चार या रोजी झालेली आहे. संस्थेचा नोंदणी क्रमांक एफ बावीस शहाऐंशी Sindhudurg असा आहे आणि संस्थेचे सभासद संख्या आता सध्या तीनशे चव्वेचाळीस प्लस आहे आणि आता आपली गुगलवरती सध्या नोंदणी चालू आहे, ती आता साडेपाचशे सहाशेच्या बाहेर गेलेली आहे एवढी आपल्याकडे आता. आणि हे सध्या कॉलेजला आपल्या साठ वर्ष पूर्ण झाली या निमित्ताने हिरक महोत्सव कॉलेजचा आणि त्या निमित्ताने आम्ही सर्व माजी विद्यार्थी एकोणीसशे पासष्टपासून दोन हजार चोवीस पर्यंत त्यांना सगळ्यांना एकत्र घेऊन हा हिरक महोत्सव साजरा करायचा असं आमच्या संघटनेच्या याच्यात ठरलं आणि त्याप्रमाणे आमचे सगळे कार्यकारी सदस्य असतील, आमचे बाकीचे मित्र असतील, महेश काशीकर असतील, प्रमोद ओरसकर असतील, नितीन वाळके असतील आणि इतर स शुभांगी सुखी असतील, या सगळ्यांनी ठरवलं की असा कार्यक्रम करायचा की सगळे त्यानिमित्ताने जुन्या आठवणींना उजाळा देण्यासाठी आणि हे करण्यासाठी एक सांस्कृतिक कार्यक्रम आणि कॉलेजमध्ये फनी गेम वगैरे ते जे गेम असतात पूर्वी गॅदरिंगला व्हायचे ते सर्व गेम, हे सगळं असं एका दिवसाचा आम्ही कार्यक्रम ह्यामध्ये समाविष्ट केलेला आहे आणि त्याप्रमाणानुसार सर्व कामं चालू आहेत. आणि आम्ही त्यासाठी कॉलेजचा सेपरेट क्यू आर कोड काढलेला आहे. युको बँकेचा संघटनेचा नावाचा क्यू आर कोड काढला आहे आणि आम्ही आता सर्व माजी विद्यार्थ्यांना या तुमच्या तुम्ही स्व सर्व आपले माजी विद्यार्थीच आहात आणि तुम्हाला बोलवून हा लोकार्पण सोहळा क्यू आर कोडचा आम्ही इथे कना कान्हा रसोई समीर माडगुत मालक यांच्या हॉटेलमध्ये ही पत्रकार परिषद आयोजित करून आम्ही हा क्यू आर कोड डिक्लेअर करणार आहोत. आणि सर्व माजी विद्यार्थ्यांनी या आपल्या कॉलेजच्या कार्यक्रमासाठी आणि आप आमच्या त्यानिमित्ताने होणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रम यासाठी सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने हजर राहावं कॉलेजला या. आणि ह्या याच्यातून आम्ही एक हजार रुपये त्याची एक टेंटेटिव्ह फी ही केलेली आहे, सुचवलेली आहे. त्याप्रमाणे जर जास्त कोणाला द्यायची असेल तर त्यांच्या क्यू आर कोडवर कॉलेजच्या सुद्धा ते देऊ शकतात आणि एक हजार फी आमच्या क्यू आर कोडवर त्या द्यायची आहे. आणि सर्वांनी काही हे कसलाही संकोच न ठेवता या कार्यक्रमामध्ये आणि हा यशस्वी करण्यासाठी सगळ्यांनी यायचं आहे असं मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. म्हणजे malvanीत म्हणायचं तर येवकच होया, ह्या कार्यक्रमात सगळ्यांनी येवकच होया, कारण चलाचा नाही. धन्यवाद.
नमस्कार. आपण आता ऐकलं की त्याची पार्श्वभूमी ऐकली. आता प्रत्यक्ष जो कार्यक्रमाचा दिवस म्हणजे सव्वीस एप्रिल, शनिवार सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस या दिवशी आपलं स्नेहसंमेलन आणि सांस्कृतिक कार्यक्रम पार पडत आहे. आता स्नेहसंमेलन किंवा सांस्कृतिक कार्यक्रम का, याचे एक काही वेळात मी हे म्हणतो की सर्व जेव्हा आमची मित्रमंडळी म्हणा, आमची माजी विद्यार्थी संघटना, नियोजन कमिटी व मित्रमंडळी एकत्रित यांना असे रिस्पॉन्स यायला लागले की असं कधीच कॉलेजच्या मागच्या इतिहासात झालेलं नव्हतं. आणि एक काहीतरी एक निमित्त पाहिजे सगळ्यांना एकत्र यायला, जेणेकरून त्या कार्यक्रमासाठी किंवा स्नेहसंमेलनासाठी, जुन्या आठवणी जागृत करण्यासाठी किंवा आणखी सर्व जुन्या मंडळींना भेटण्यासाठी असं निमित्ताने सगळे एकत्र येतील. आणि हे सगळ्यांची एक मागणी म्हणा, एक डिमांड किंवा एक वातावरण बघून आम्ही माजी विद्यार्थी संघटना, नियोजन कमिटी व सर्व मित्रमंडळी यांनी एकत्रित असा निर्णय घेतला की हा कार्यक्रम महत्त्वाचा आहे, तो आपण हाती घ्यायचा आणि पार पाडायचा. सर्वांच्या संकल्पनेतनं हा तयार झाला आणि सगळ्यांच्या मदतीतून हा पार पाडायचा. तर ही तारीख सव्वीस ही अशासाठी घेतली, यावरही थोडा हे झालेलं आहे, बोलतो मी एक अर्ध्या मिनिटात, की एकंदर सगळं मे महिना पुढे एक आपली जी पर्यटन राजधानी आहे, त्यानंतर मे महिन्यातले बाकीचे काही अडचणीचे गोष्टी आयोजनासाठी इथे जे त्रास होऊ शकतात हे बघून सव्वीस एप्रिल ही एकंदर जास्तीत जास्त जणांच्या मत प्रवाहातून ही घेण्यात आली. तरीही काही अडचण त्यात कोणाला तरी होती, पण सगळंच शंभर टक्के होऊ शकत नाही, त्यामुळे जास्तीत जास्त सव्वीस एप्रिलसाठी सहकार्य करा ही विनंती. आता सव्वीस एप्रिल अख्खा दिवस कसा असेल हे मी एक थोडक्यात सांगतो. सव्वीस एप्रिल या दिवशी शनिवारी सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेत सर्व आपण माजी विद्यार्थी व मित्रमंडळी सका पाटील महाविद्यालयात आपण भेटणार आहोत. त्या ठिकाणी आपण जुन्या जे त्यावेळी चालायचे जसे फनी गेम्स, फन फेअर, फिशपॉन्डचा कार्यक्रम म्हणा, आठवणीच्या काही हे म्हणा, असं आपण कॉलेजला भेट पण देणार आहोत. त्याचवेळी संस्थेचा कार्यक्रम, जे संस्थेचे पाहुणे जे त्यांनी ठरवलेत ते त्या ठिकाणी हजर राहणार आहेत, त्याही कार्यक्रमाला आपण उपस्थिती लावणार आहोत. तोही कार्यक्रम महत्त्वाचा आहे. पण हे सर्व एकत्र सकाळी नऊ ते दुपारी एक या वेळेत होईल. त्याच्यानंतर जेवणाची सुट्टी असेल.
नंतर महत्त्वाचा हा कार्यक्रम दुपारी तीन ते रात्री दहा असं म्हणतो आम्ही, तो संपेपर्यंत असं म्हणणं योग्य आहे. सांस्कृतिक कार्यक्रम आणि स्नेहसंमेलन. सरांनी म्हटलं मगाशी तसं एकोणीसशे पाच म्हणजे पहिली बॅच ते शेवटची बॅच दोन हजार चोवीस सर्व विद्यार्थी तिथे, त्यातले काही प्रतिनिधी आपापले कला सादर करतील, सर्व लोकांसमोर, सगळं मित्रमंडळांसमोर आनंद घेतील, काही लोक आठवणी करतील, असा स्वरूपाचा एकत्रित कार्यक्रम असेल. आणि एक जाता जाता एक विषय, मामा वरेरकर नाट्यगृहच का असा एक मतप्रवाह सगळ्यांच्या मागणीत म्हणण्यातून एक ऐकू येत होता. कॉलेजचा कार्यक्रम तर तिथे का? कॉलेजचा कार्यक्रम आहे बरोबर आहे, सकाळी आपण कॉलेजमध्ये वेळ देत आहोत हेही बरोबर आहे. ह्या सगळा कार्यक्रम मामा वरेरकर नाट्यगृहात ठरवण्यामागे असा एक हे झाला, सगळ्यांचं एक मत झालं की त्यावेळी प्रचंड हीट असणार, सव्वीस एप्रिलचा काळ आहे, त्याचवेळी उजेड पण खूप उशिरापर्यंत असतो. आपण काही क्लिप्स पण मागवणार आहोत, जुन्या आठवणी, कधी कधी कोण लोक येऊ शकणार नाहीत असंही आहेत, ते आपल्या आठवणी एका व्हिडिओ रेकॉर्ड करून, त्यामुळे प्रोजेक्टर कदाचित तिथे लागेल आणि लाईट इफेक्ट वगैरे ह्याचा विचार करता जवळजवळ सात वाजेपर्यंत असलेला उजेड आणि त्यातली गंमत निघून जाऊ शकते, इतका वेळ दुपारचा कार्यक्रम असेल. त्याचवेळी हीट व्यवस्था सगळी, कदाचित पाऊस, अवकाळी पाऊस वगैरे अशाची शक्यता वगैरे, एकंदर सगळ्या ह्याच्यातून सगळ्यात कमी खर्च आपल्याला होईल असं जागा ही मामा वरेरकर नाट्यगृह आहे. आणि आमचाही तेच म्हणणं आहे की कार्यक्रमावर आम्ही कमीत कमी खर्च करून जो निधी आपण मोठ्या याने देणार आहोत प्रेमाने कॉलेजच्या, तो कॉलेजच्या विधायक कामांसाठी जास्तीत जास्त जाणार, त्याचा पूर्ण हिशोब असणार आणि कमीत कमी निधी हा सांस्कृतिक कार्यक्रमावर खर्च केला जाणार. पण कार्यक्रम देखील महत्त्वाचे आहे, ते निमित्त आहे आपल्या सगळ्यांना एकत्र आणण्यासाठी, कारण हे कधीच आजपर्यंत घडलेलं नाही आहे. त्यामुळे हे जागा आणि ही तारीख याच्या मागची ही पार्श्वभूमी, या सगळ्या ह्या मतातून सगळ्यांनी एकमताने मामा वरेरकर नाट्यगृहात हा दुपारी तीन ते रात्री दहा किंवा संपेपर्यंत असा हा कार्यक्रम सगळ्यांनी आयोजित केला आहे. तेव्हा मोठ्या संख्येने तुम्ही उपस्थित राहा. असा आगळा वेगळा प्रयोग Sindhudurg कॉलेज, सका पाटील Sindhudurg कॉलेजच्या इतिहासातला प्रथमच घडतो आहे. आपल्या सर्वांच्या मदतीची गरज आहे, उपस्थितीची गरज आहे, त्याने आणखी भव्यता तिकडे आपण निर्माण करू शकू. धन्यवाद.
स का पाटील Sindhudurg महाविद्यालयाच्या नोंदणीकृत असलेल्या माजी विद्यार्थी संघाच्या वतीने एकोणीसशे चौसष्ट पासष्ट पासून ते आज तागायतच्या सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र यावं या भूमिकेतून या हिरक महोत्सवाच्या निमित्ताने हे स्नेहसंमेलन आयोजित केलं आहे, हे अध्यक्षांनी सांगितलेलंच आहे. साठ सालापासून पासष्ट सालापासून आत्तापर्यंत महाविद्यालयाने अनेक स्थित्यंतर बघितलेली आहेत, पण आमची सगळ्यांची भावना एक आहे की या महाविद्यालयाने त्या महाविद्यालयाच्या जीवनातील, महाविद्यालयीन जीवनातील प्रत्येक विद्यार्थ्याच्या आयुष्यात जे काही रुजवलं त्यामुळे आज हे विद्यार्थी या जगामध्ये निरनिराळ्या क्षेत्रामध्ये आपापली मुलुखगिरी करतायत आणि त्याच्यासाठी आवश्यक असलेली शिदोरी किंवा सक्षमपणा हा या महाविद्यालयाने, या महाविद्यालयात त्यावेळी आज तागायत ज्ञानदान करणाऱ्या आम्हाला सगळ्यांना माणूस म्हणून जगायला शिकवणाऱ्या प्राध्यापकाने आणि संस्थेने, त्या वास्तूने आमच्यामध्ये पेरला, रुजवला आणि म्हणून आज आम्ही कुठंतरी ठामपणे उभे राहू शकलो. या भावनेतनं या हिरक महोत्सवाकडे माजी विद्यार्थी संघ बघतोय. दुसरी महत्वाची बाब म्हणजे की आज malvan शहरामध्ये बघायला गेलं तर नाही म्हटलं तरी या मागच्या म्हणजे अगदी पहिल्या बॅचपासून, मग ते प्रकाश कुशे असू देत किंवा भाई शिरसाट म्हणजे मोहन शिरसाट असू देत किंवा सुहास हडकर असू देत, आमच्या अंजलिताई हडकर असू देत, पांडुरंग साळगावकर असू देत, ही सगळी मंडळी आज इथं आहेत. कुठली तरी नावं आत्ता माझ्या नजरेसमोर आली ती घेतली. तिथपासून अगदी आत्ताच्या काल परवा महाविद्यालयातनं बाहेर पडलेले मंडळी आहेत. मग तो माझ्याबरोबर चांगल्या पद्धतीने महाविद्यालयामध्ये आणि या महाविद्यालय संघटनेमध्ये आणि याच्याहीमध्ये संस्थेमध्ये सुद्धा कार्यरत असलेला नंदू देसाई, की ज्याच्या आजोबांच्या नावाने ही शिक्षण संस्था अस्तित्वात आली, त्यांच्या दातृत्वातून, दानातून, अशी सगळ्या स्तरातली, म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मागच्या साठ वर्षातील सगळ्या माजी विद्यार्थ्यांनी, त्यांना माजी म्हणूयाच नको, विद्यार्थ्यांनी, महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी एकत्र येऊन हा कार्यक्रम ठरवायचा केला. कार्यक्रमाची रूपरेषा झाली, परंतु त्यातली एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की आमच्यासमोर आत्ता अध्यक्षांनी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ पंधराशे सोळाशे जणांच्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून संपर्क झालेला आहे. त्याच्यापैकी जवळजवळ साडेपाचशे जणांनी या कार्यक्रमासाठी नोंदणी सुद्धा केलेली आहे. mumbai मध्ये जी माझी विद्यार्थ्यांची बैठक झाली ती शिवाजी पार्कवरती आम्ही बैठक घेतली आणि तिथं एक हे ठरलं की ऋषी देसाई, संजय नेरुरकर म्हणजे गोट्या नेरुरकर, त्यानंतर त्या याच्यातले बरेच जण तिथं उपस्थित होते. जयंतने जयंत गावंडेने ती आयोजित केली आणि त्यातून एक ठरलं की mumbai मध्ये अगदी गेल्या बाजार मागच्या साठ नाही पन्नास नाही परंतु चाळीस वर्षातनं महाविद्यालयातनं शिक्षण घेऊन बाहेर पडलेले किमान पंधरा ते सोळा हजार विद्यार्थी हे तिथं आज आहेत आणि जे malvan शी, महाविद्यालयाशी आणि संघाशीही अगदी भावनिक नातं असलेले आहेत. या सगळ्यांपर्यंत पोहोचण्याची जबाबदारी ऋषी देसाईंनी घेतलेली आहे आणि त्यामुळे आम्हाला भरवसा आहे की नाट्यगृह हे जरी आता आठशे साडेआठशे सीटचं असलं तरी सुद्धा ते ओव्हरफ्लो होणार आहे, याच्याबद्दल आमच्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. कार्य एक गोष्ट सांगतोय की आम्ही दर पाच वर्षाचे म्हणजे साधारणतः त्याच्यामध्ये पहिल्यांदा ज्युनियर कॉलेज सुद्धा होतं म्हणून आम्ही पाच पाच वर्षाचे गट केलेले आहेत आणि दर पाच वर्षाचे म्हणजे चौसष्ट पासष्ट ते सत्तर, एकाहत्तर ते पंच्याहत्तर असे दर पाच वर्षाचे गट केलेले आहेत आणि या सगळ्या विद्यार्थ्यांकडनं त्यांच्याकडनं सादरीकरण मागवलेलं आहे. हे उद्याच्या सहा एप्रिल पर्यंत सात एप्रिल पर्यंत सादरीकरण आमच्याकडे येईल आणि त्याच्यानंतर संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा ठरेल. याच्यामध्ये या आपल्या माध्यमातून मी सगळ्या माझ्या विद्यार्थ्यांना आवाहन करतो की त्यांच्या महाविद्यालयीन जीवनातल्या आठवणी, मग त्या प्राध्यापकांबद्दलच्या असोत, त्या आपल्या महाविद्यालयातल्या निरनिराळ्या उपक्रमांबद्दलच्या असोत किंवा आणखी अन्य काही असोत, त्यांचं जीवनाचा जोडीदार मिळाल्याच्या असोत, सगळ्या गोष्टी त्याच्या संदर्भातल्या ज्या काही आठवणी असतील त्या आठवणी त्यांनी एक साधारणतः दीड ते दोन मिनिटाचा तीन मिनिटाचा व्हिडिओ करून आमच्यापर्यंत पोचवायचा आहे. त्याच्या संदर्भातलं कुठल्या नंबरवरती पाठवायचं आहे त्याच्या संदर्भातले नंबर आम्ही देऊ आणि त्या व्हिडिओचं एक संकलन करून त्याची एक थोड्या म्हणजे या महाविद्यालयीन आयुष्याचा जीवनपट त्या आमच्या या गॅदरिंगमध्ये या स्नेहसंमेलनामध्ये त्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही एक अत्यंत अभिनव संकल्पना आम्ही घेतलेली आहे की ज्यातून ज्याला कुठंतरी चार लोकांच्या समोर येऊन व्यासपीठावरनं बोलण्याची कुठंतरी भीती वाटते किंवा कुठं धाडस होत नाही, तर अशा माध्यमातून या सगळ्यांना बोलतं करण्याचा हा प्रयत्न आहे. या सगळ्यांच्यासाठी आमच्याकडे हा स्नेहसंमेलन म्हणून हे एकत्र येणं, हे भावनिक बंध निर्माण करणं, त्यातून महाविद्यालयाचं आणखीन malvan चं काय भलं होईल हाही त्याच्यामधला एक आमचा विचार आहे, भाग आहे. आणि यातून जो काही आम्ही एक हजार रुपयाचं आव्हान आता अध्यक्षांनी केलेलं आहे, अधिकची रक्कम कोणी दिली तर ती आम्ही नाकारणार नाही. थेट महाविद्यालयाकडे कोणी रक्कम दिली, त्या संस्थेकडे रक्कम दिली, त्याच्यावरती आमचा कोणाचा आक्षेप किंवा हरकत हरकत असणार, कारण का मोठ्या देणग्यांसाठी तिथं हे मिळू शकतं, त्याला इन्कम टॅक्सची सवलत मिळू शकते. पण आमची महा माजी विद्यार्थी संघ म्हणून आमची त्यांनी किमान एक हजार रुपये त्यांनी द्यावेत आणि त्यातून कमीत कमी खर्चामध्ये हे स्नेहसंमेलन एका दिवसात होईल. त्या स्नेहसंमेलनामध्ये ते जुने आठवणी, मग तो फनफेअर असतलो, मग ते फिशपॉन्ड असतले, असं ते टिंगल टवाळे असतले, तो आरड हुयेल पण असतलो आणि त्याच्याबरोबर आणखीन सगळे गोष्टी असतले, मालवणी खाजानी वड्याचो नाश्ता पण असतलो. आणि मग संध्याकाळच्या कार्यक्रमामध्ये आपण सगळ्यांनी सहभागी व्हायचं आहे आणि त्याच्यासाठी आत्ताच तारीख नक्की झालेली आहे, त्यामुळे सगळ्यांनी तिकटा बिकटा काय ते आताच काढूक लागा आणि सगळ्यांनी येवचं असा. याच्यातली आणखीन एक महत्त्वाची, या उपक्रमातनं, या स्नेहसंमेलनातनं भविष्यातल्या वाटचालीचा पाया रचला जावा, महाविद्यालयाच्या वास्तूसाठी, महाविद्यालयाच्या ऊर्जितावस्थेसाठी, महाविद्यालयाच्या प्रगतीसाठी जे काही करायचं ठरेल, जी काही अपेक्षा आहे त्या दृष्टीनं यातून उभा राहिलेला निधी हा आम्ही संस्थेकडे वस्तुरूपाने देणार आहोत. आणि त्यातून महाविद्यालयाच्या पुढच्या म्हणजे साठी झाली, मग पंच्याहत्तरी आणि मग शतक, कारण ही स निरंतर चालणार आहे, आम्ही असू नसू परंतु हे काम, ही संस्था, ही संघटना ही निरंतर चालणारी आहे. दोन हजार चार पासून ही चालत आहे आणि त्यातलीच वाटचाल पुढे चालू राहावी हा एकमेव उद्देश या स्नेहसंमेलनाच्या आयोजनामध्ये आहे. संस्थेने हिरक महोत्सवाचा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे त्या कार्यक्रमामध्ये माजी विद्यार्थी सगळेच्या सगळे माजी विद्यार्थी हे मोठ्या संख्येने सहभागी होतील आणि त्या नंतर, आणि म्हणूनच ही वेळ आम्ही संध्याकाळची धरलेली आहे, त्यामुळे सकाळचा तो कार्यक्रम ज्याच्यामध्ये संस्थेने माझ्या माहितीप्रमाणे, आमच्या माहितीप्रमाणे माननीय खासदार नारायणरावजी राणे साहेबांना निमंत्रित केलेलं आहे. त्याचप्रमाणे आत्ताचे शिक्षण मंत्री, उच्च शिक्षण उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील साहेबांना निमंत्रित केलेलं आहे. या सगळ्या कार्यक्रमामध्ये आपण त्याच उत्साहाने ज्या पद्धतीने आपण ज्यावेळी सकाळचं उद्घाटनाचं सत्र गॅदरिंगचं असायचं आणि तिथे मान्यवर यायचे, म्हणजे या महाविद्यालयाची परंपरा आहे, म्हणजे तिथे राज ठाकरे सुद्धा येऊन गेलेले आहेत या स्नेहसंमेलनाच्या उद्घाटनात. तशा पद्धतीचा कार्यक्रम पुन्हा एकदा तो नॉस्टॅल्जिया, ते स्मरणरंजन करायला आम्हाला आवडेल, त्यातून भविष्याचा पाया रचला जाईल याच हिशोबाने हे स्नेहसंमेलन आयोजित केलेलं आहे. त्याला सगळ्यांनी येवकच आहे.